आवर्जून तुम्ही मला प्रत्येक साडी साडीच्या बाबतीत किंवा माझ्या अ, नथीच्या बाबतीत सगळे मला विचारत असतात, तर म्हणून मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळं केलं हे मला सांगायचं. आणि दहीहंडीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
अ, गौतमी, आता मुंबईमध्ये मुंबईमध्ये किती ठिकाणी आता त- दहीहंडीचे कार्यक्रम असणार आहेत?
अ, तुम्ही राज्यभरामध्ये फिरतात गौतमी ताई, तुम्ही राज्यभरामध्ये फिरतात.
आता मा- मागाठाणेमध्ये आपण अ, गोविंदांना आकर्षित केलेलं आहे.
यानंतर
मुंबईमध्ये आणखी कु- कुठे कुठे कार्यक्रम आहे?
त- दोन ठिकाणी कार्यक्रम आहे ऍक्च्युली. मला पण अ, ते ऐरोली ऐरोली आणि अ, इथं हा वे
थोडं तुम्ही मागे
मुंबईची दहीहंडी तुम्ही कशी एन्जॉय करता? कारण जसं लोक तुम्हाला एन्जॉय करतात, तुम्हाला काय वाटतं इथल्या उत्साहाबद्दल?
खूप खूप जसं जसं प्रेक्षक वर्ग एन्जॉय करतो तसं ही मीही मनापासून एन्जॉय करते आणि त्यांचा आनंद बघून मलाही खूप आनंद होतो खूप. मग
पूर्ण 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 बूम खाली घ्या, ए, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
चला, thank you.
आता आता
अ, तुम्ही
हा,
तुम्ही तुम्ही
राज्यभरामध्ये जातात, राज्यभरामध्ये तुम्ही तुमचे शो असतात, मात्र मुंबईकरांबद्दल काय सांगाल?
ऑल महाराष्ट्र मी का ऑल महाराष्ट्र मी कार्यक्रम हा, और ऑल महाराष्ट्र मी कार्यक्रम करते, पण मुंबईची गोष्ट खूप वेगळी आहे.
कशी तुम्हाला एनर्जी वाटते?
Love you all Mumbaikar. Thank you, thank you, धन्यवाद.
आम्हाला वाटलं तुम्ही बाप तो बाप रहेगा आणि सुरुवात कराल इकडे.
सगळं सगळं करणार मी, सगळी गाणी होणार आहे.
बरं, आण- आणखी
बूम लाव ना.
अरे, आता आणखी
किती गाण्यांवरती डान्स करणार आहात गौतमी ताई?
ते आहेत अजून बरीच गाणी आहेत, तुम्ही बघताल.
किती गाणे करणार आहात? हा, किती वेळ असणार आहे तिथं?
अं, आहे मी अजून एक तास असणार आहे. Thank you, thank you.
चला, thank you, thank you.
या.